नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील श्री दत्तकुमार पाटील युवा समिती संचलित राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने रविवार दिनांक बारा रोजी शिवाजीपेठ येथे आयोजित करण्यात आलेल्या राजमाता जिजाऊ जयंती तसेच स्वामी विवेकानंद जयंती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ महिला कल्याणी देसाई या होत्या. अर्बन बँकेच्या संचालिका उज्ज्वला पाटील यांच्यासह व्यासपीठावर भावना इनामदार, साधना देसाई, सुजाता पोद्दार, मेघा पाटील, कल्पना पाटील, हर्षाराणी कोळी, कविता जनवाडे, प्रीती संगपाळ उपस्थित होत्या. अध्यक्षा व प्रमुख वक्त्या म्हणून प्रमुख उपस्थित मान्यवर महिलांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद व सेवाभावी संस्थेचे प्रेरणास्थान असलेले दिवंगत गोपाळदादा पाटील यांच्या फोटो प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर दत्तकुमार पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. कल्याणी देसाई व सुजाता खोत यांच्या हस्ते फीत कापून व्यासपीठाचे उद्घाटन करण्यात आले. त्याचबरोबर दत्तकुमार पाटील, सुप्रिया पाटील व प्रमुख उपस्थित मान्यवर महिलांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रियंका पाटील, मोहिनी पाटील, साक्षी पाटील, अणवी पाटील, निधी पाटील यांच्या स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागत व प्रास्ताविक सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सुप्रिया पाटील यांनी करून संस्थेच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमासंबंधी माहिती दिली. याप्रसंगी अध्यक्षा व प्रमुख वक्त्या तसेच संचालिका व उपस्थित महिलांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर बेडकिहाळ येथील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान प्रेरणा पुरस्कार देऊन करण्यात आला. यामध्ये कुसुम शास्त्री आदर्श शिक्षिका म्हणून तर अश्विनी पाटील वाळके यांना महिला उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल, साक्षी जठार शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय यशबद्दल, समृद्धी सोनवणे क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल तर साक्षी गायकुडे हिचा बेडकिहाळ येथून पहिली मुलगी भारतीय आर्मीमध्ये निवड झाल्याबद्दल त्यांच्या कार्याचा गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी प्रतिभा गायकवाड या मुलीने राजमाता जिजाऊ यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी सुजात खोत बोलताना म्हणाल्या, संस्कार हे फार महत्त्वाचे असून आपल्या मुलांना मोबाईल व दूरदर्शनपासून दूर ठेवून आदर्श संस्कार देऊन त्यांचे भविष्य आदर्शमध्ये घडवून आदर्श समाज घडवा. यासाठी राजमाता जिजाऊ व छत्रपती राजा शिवबांचे इतिहास समोर ठेवून आदर्श समाज घडवण्यासाठी कार्यरत राहा. सुप्रिया दत्तकुमार पाटील यांचे कार्य समाजाला प्रेरणादायी कार्य असून त्यांनी आपल्या परिसरातील महिलांसाठी उद्योग व्यवसाय प्रेरित एक मोठा प्रोजेक्ट उभारावा. यानंतर प्रकाश काशीद कारदगा यांच्या वतीने बाई चार दिवस टी व्ही पुढे घराचे दार उघडे हा विविधांगी सत्तावीस पात्रांचा हास्यमय एकपात्री कार्यक्रम झाला. यानंतर महिलांसाठी हिंदी गीतांचा अंताक्षरी बहारदार कार्यक्रम झाला. यामध्ये कविता पाटील, साक्षी पाटील, निधी पाटील अंतिम विजेत्या ठरल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली आडमुठे पाटील यांनी केले तर आभार साधना देसाई यांनी मानले. कार्यक्रमास बेडकिहाळ येथील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
I T चारशे सत्तावीसावी जयंती आज इथं साजरी करत आहोत. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद जयंती आणि मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू हा ती त्रिवेणी संगमाचा कार्यक्रम येथे मोठ्या उत्साहाने होत आहे. खरोखरच महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं जर नाव आठवलं तर पहिल्यांदा डोळ्यासमोर येतं जिजाऊ. महाराजांनी जे कर्तृत्व गाजवलं, जो पराक्रम गाजवला, जो शौर्य गाजवला.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.